ते सांगतात तोच मार्ग असतो, कारण ते स्वतःला विश्वगुरु समजतात, ते स्वतःला ज्ञानी समजतात, ते स्वतःला देवच समजतात आणि ते सांगल त्याच पद्धतीने प्रत्येक गोष्ट या देशामध्ये आकारली जाते. परंतु मरियन बडी लेडीनं सर्वांना या त्यांच्या भाषणातून सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या खुर्चीवरती बसलेला आहात ती खुर्ची सुद्धा याच देशातल्या तमाम अशा लोकांनी तुम्हाला ती दिलेली आहे. नमस्कार, मी उल्हास, यूट्यूब विचार मंचावरती तुमचं स्वागत. मित्रांनो, दुःखाचा अर्भ लावताना तसा माणूस हताश होतो. दुःखाचा अर्भ लावताना तसा माणूस हताश होतो, पण रस्त्यावरचं दुःख पाहून एखादा सिद्धार्थ गौतम बुद्ध होतो, एखादा सिद्धार्थ गौतम बुद्ध होतो. या करुणेची, शांततेची, या बुद्धाची आठवण अमेरिकेतल्या फर्स्ट लेडी बिशप मरियन बडी यांनी करून दिलेली आहे. मरियन बडी यांच्या विचारातून, यांच्या भाषणातून तमाम जगातल्या राजांना, तमाम देशातल्या राष्ट्रातल्या प्राईम मिनिस्टरना, राष्ट्रपतींना दाखवून दिलेलं आहे की तुमच्यापेक्षा राष्ट्र मोठं आहे, तुमच्या पदापेक्षा या देशातली, या जगातली, तुमच्या राज्यातली सामान्य माणसं मोठे आहेत. तुमच्या जवळ असणाऱ्या पदापेक्षा तुमच्या जवळपासच्याच असलेल्या कष्टकरी, शेतकरी, कामगार, वंचित अशा लोकांची राष्ट्राला गरज आहे आणि त्यांच्या हितासाठीच तुम्ही त्या ठिकाणी उभे आहात. तेव्हा तुमचं दायित्व आहे की तुम्ही या लोकांवरती दया, करुणा, शांती आणि प्रेम ठेवलं पाहिजे. राजा तू चुकलास अशा पद्धतीची प्रथम बिशप लेडी मरियन बडी यांनी Donald trump यांना त्यांची जागा दाखवून दिली आणि सांगितलं की तू कालच बोललास की माझ्या पाठीवर देवाची शक्ती आहे, कुठेतरी माझ्यामध्ये ती दैवशक्ती आली आणि म्हणून मी या अमेरिका राष्ट्राचा विजयी उमेदवार ठरलो, एक प्राईम मिनिस्टर ठरलो, एक विजेता ठरलो. परंतु राजा हे विसरू नकोस, राजा हे विसरू नकोस की तुला याच राष्ट्रातील जनतेनं प्रचंड बहुमताने विजयी केलेला, तुला याच राष्ट्रातील लोकांनी प्रचंड प्रेम करून, तुझ्यावरती दया करून, तुझ्यावरती, तुझ्या कार्यावरती विश्वास ठेवून तुला या उंचीपर्यंत नेऊन ठेवलेला आहे. तेव्हा तुझं दायित्व आहे, तेव्हा तुझं कर्तव्य आहे की या राष्ट्रातील जे जे कोणी भारतातून किंवा अन्य राष्ट्रातून या आपल्या अमेरिकेच्या भूमीमध्ये आले असतील, ज्यांच्याकडे कागदपत्रही पुरेसे नसतील, अशा मजुरांवर, अशा बुद्धिजीवींवर, अशा लोकांवर तुझं प्रेम असलं पाहिजे. अमेरिकेच्या बाहेरून आले लोक जे आपली सेवा करतायत, आपल्या पोल्ट्रीमध्ये काम करतायत, आपल्या गार्डनमध्ये काम करतायत, आपल्या घरामध्ये काम करतायत, हॉटेलमध्ये काम करतायत, आपण खाल्लेली खरकटी ताटं उचलतायत, अशा सर्वांवरती तुझं प्रेम असलं पाहिजे. अशा पद्धतीचा विचार या बडी लेडीनं समोर उभा राहून Donald trump यांना दिला. हाच विचार जर आपल्या भारतातल्या राजाला दिला गेला असता तर यदा कदाचित राजानं बिलकुल या भाषणाकडे लक्ष दिलं नसतं. यदा कदाचित ते त्या भाषणातून उठले असते आणि निघून गेले असते. ते ठरवतात तीच दिशा असते, ते सांगतात तोच मार्ग असतो, कारण ते स्वतःला विश्वगुरु समजतात, ते स्वतःला ज्ञानी समजतात, ते स्वतःला देवच समजतात आणि ते सांगल त्याच पद्धतीने प्रत्येक गोष्ट या देशामध्ये आकारली जाते. मरियन बडी लेडीनं सर्वांना या त्यांच्या भाषणातून सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या खुर्चीवरती बसलेला आहात ती खुर्ची सुद्धा याच देशातल्या तमाम अशा लोकांनी तुम्हाला ती दिलेली आहे. तेव्हा त्यांना तुम्ही जपणं, त्यांची काळजी घेणं, त्यांच्यावरती प्रेम करणं आणि त्यांना दया दाखवणं हाच खरा मानवतेचा धर्म आहे. अशा पद्धतीचा विचार या लेडीनं देऊन खऱ्या अर्थाने अमेरिकेमध्ये चाललेला आणि Donald trump यांचं सातत्याने जगभर एक नावाचा गदारोळ उठला असताना किंवा त्यांच्यावरतीच सगळी जगातली मीडिया भाष्य करत असताना या मरियन बडी लेडीचं कौतुक करणं आणि तिचा हा विचार या जगासमोर आणणं खरं मला महत्वाचं वाटलं. आणि खरंच आहे की या लेडीच्या विचाराची आज खूप वर्षातून आठवण झालेली आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाच्या दयेनंतर, तुकाराम महाराजांच्या, संत ज्ञानेश्वरांच्या गाथानंतर, त्यांच्या करुणानंतर बिशप ही लेडी आपल्याला आठवते. शिकागोमध्ये भरलेल्या सर्व धर्म परिषदेमध्ये विवेकानंदांनी माय ब्रदर्स अँड सिस्टर्स ही जागतिक घोषणा केली. त्या घोषणेची आठवण याच या मरियन बडी लेडीच्या माध्यमातून आपल्याला येते. अशा पद्धतीची क्रांती करणारी आणि विचार व्यक्त करणारी ही लेडी खरोखरच एक अलौकिक आहे, अनेकविध आहे आणि अद्भुत आहे. अशी माणसं प्रत्येक राष्ट्रामध्ये तयार झाली पाहिजेत. अशा विचाराच्या माणसाची खरी गरज आहे की एखाद्या राजाला मार्ग दाखवणारी अशा माणसाची गरज आहे की या देशामध्ये तू प्राईम मिनिस्टर आहेस, तू आमच्यामुळे आहेस, जनतेमुळे आहेस, पण तू निर्णय घेतोय ते चुकीचे आहेत असं ठणकावून सांगणारी माणसं तयार झाली पाहिजेत. परंतु मित्रांनो, आपल्याला या जागतिकीकरण, उदारीकरण, खाजगीकरण या युगामध्ये अशा लोकांना जाणीवपूर्वक डावललं जातं किंवा दुर्लक्षित केलं जातं किंवा त्याला कुठंतरी कोनाड्यात फेकून दिलं जातं. अशा पद्धतीची मानसिकता आपल्या तर देशात आपल्याला दिसून येते. आपल्या देशामध्ये विचारवंत चालत नाही, आपल्या देशामध्ये तत्वज्ञ चालत नाही, आपल्या देशामध्ये विज्ञानाच्या माध्यमातून क्रांती करणारी माणसं चालत नाही. डॉक्टर आंबेडकर तर म्हणाले होते की या देशामध्ये सायन्स याच टेम्परनं आपल्या देशाची प्रगती होईल, परंतु कुंभमेळ्यात जाऊन डुबकी मारणारी माणसं जर तयार होत असतील तर देश आपला कुठे जाणार आहे हे कोणालाच माहीत नाही, अशी आपल्या देशाची परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून अमेरिकेच्या Donald trump यांच्या शपथविधीनंतर उल्लेखनीय बाब जागतिक पातळीवरती जी घडलेली आहे ती म्हणजे मरियन बडी प्रथम बिशप लेडी यांना मानाचा मुजरा आणि ते काय म्हणतात त्यांचे विचार आपण ऐकूया.
Let me make one final plea, Mr. President. Millions have put their trust in you. And as you told the nation yesterday, you have felt the providential hand of a loving God. In the name of our God, I ask you to have mercy upon the people in our country who are scared now. There are gay, lesbian, and transgender children in Democratic, Republican, and independent families, some who fear for their lives. And the people who pick our crops and clean our office buildings, who labor in poultry farms and meat packing plants, who wash the dishes after we eat in restaurants and work the night shifts in hospitals, they may not be citizens or have the proper documentation. But the vast majority of immigrants are not criminals. They pay taxes and are good neighbors. They are faithful members of our churches and mosques, synagogues, gurdwara, and temples. I ask you to have mercy, Mr. President, on those in our communities whose children fear that their parents will be taken away, and that you help those who are fleeing war zones and persecution in their own lands to find compassion and welcome here. Our God teaches us that we are to be merciful to the stranger, for we were all once strangers in this land.
धन्यवाद.